मी शीतल, स्वागत आहे तुमचं माझ्या रांगोळी चॅनलमध्ये. आता श्रावण मास सुरू होत आहे, त्यासाठी दररोज काढण्यासाठी मी 3 ते 3 ठिपक्यांची 3 रांगोळी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आपण 3 ते 3 ठिपक्यांच्या रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी आपण 3 ते 3 ठिपके काढून घेणार आहोत. 3 ते 3 ठिपक्यांच्या 3 लाईन आपल्याला बनवायच्या आहेत. या पद्धतीने थोडीशी लाईन कर्व करून आपल्याला पॉईंट आपले मधले पॉईंट आपल्याला असे जोडून घ्यायचे आहेत. यानंतर हा जो पॉईंट आहे त्यावरती आपण असा पानाचा शेप तयार करणार आहोत. या पद्धतीने आपण चारही कोपऱ्याने 4 पॉईंटवरती आपण असं चारही कोपऱ्याला आपण पानांचा शेप देऊन घेतलेला आहे. आता हा जो पॉईंट आहे त्याला आपण या पद्धतीने जोडून घ्यायचे. ह्या रांगोळी दररोज काढण्यासाठी खूप छान आहे, झटपटही होतात आणि आता श्रावण महिना सुरू होत आहे, त्यामुळे दररोज आपण दारामध्ये रांगोळी काढत असतो आणि रोज काय काढायचं हा प्रश्न सर्वांनाच असतो. या पॉईंटवरती आपण असा डॉट देऊन घेणार आहोत या पद्धतीने. यावरती अशा पाकळ्या काढून 3 पाकळ्या काढून सुंदर असं फूल मी इथे बनवलं आहे. अगदी झटपट व कुणालाही ज्यांना रांगोळी काढता येत नाही त्यांनाही अगदी सहज या रांगोळी काढता येतील अशाच या रांगोळी आहेत.
बघा, असं आपण चारही बाजूने 4 फुलं आणि पानं अशी ही रांगोळी बनवलेली आहे मी. हा मधला जो पॉईंट आहे त्यावरती आपण अजून थोडी रांगोळी टाकून त्याच्यावरती असा डॉट बनवून बोटाने प्रेस करून छान डॉट बनवला आहे. त्याच्या साईडने आता आपण असं पिवळ्या रंगाचे ठिपके देऊन घेऊ. तुमच्याकडे रंग नसेल, तुम्ही रांगोळी पांढरी सुद्धा ठेवली तरी छानच दिसणार आहे. त्याच्यावरती तुम्ही थोडंसं हळदी कुंकू वाहायचं आहे, त्यामुळे ते अजून उठून दिसेल. बघा किती सुंदर आपली रांगोळी दिसत आहे. आता हे जे आपण डॉट दिले आहेत त्याला आपण असं बोटाच्या साहाय्याने थोडंसं मागच्या बाजूने असं ओढून घ्यायचे थोडंसं, म्हणजे इथे आपलं असं छान फूल तयार झालेलं आहे. आता हे जे पान आहे त्याच्यामध्ये आपण ग्रीन कलर भरणार आहोत. या पद्धतीने तुम्ही पूर्ण पानामध्ये भरला तरीही चालेल. मी असं साईडने देत आहे असं या पद्धतीने. आणि हे जे 4 कोपरे आहेत त्याच्यामध्ये मी अशा लाईन काढत आहे. अशा छोट्या रांगोळी दारामध्ये खूप उठून दिसतात आणि त्यांना काढायला वेळही लागत नाही. बघा, त्या रेषांमुळे किती छान आपली रांगोळी अजूनच उठून दिसत आहे. या फुलांमध्ये मी पिंक कलर भरते. तुमच्याकडे जे कलर अवेलेबल असतील ते कलर तुम्ही यामध्ये भरू शकता. या पद्धतीने आपली ही रांगोळी तयार झाली आहे. रांगोळीच्या वरती मी ओम काढत आहे.
या पद्धतीने आपली पहिली रांगोळी पूर्ण झाली आहे. आपली दुसरी रांगोळी परत आपण 3 ते 3 ठिपके देऊन घेऊया. या पद्धतीने मी 3 ते 3 ठिपके दिले आहेत. आता हा जो पॉइंट आहे तो आपण अगोदर जोडून घेऊ. या पद्धतीने आपला क्रॉस तयार झाला आहे. आता ही जी आपली रेष आली आहे त्याच्यावरती आपण 4 लाईनी सरळ उभ्या अशा मारून घेऊया. 2, 3 आणि 4. परत या लाईनवरती आपण अजून 4 लाईनी मारून घेऊयात. 1, 2, 3, 4. ही रेष थोडी अशी समोर वाढू शकतो आपण. या सर्व बाजूने मी अशाच लाईनी देऊन घेते. 4. अशा मी <clears throat> 4 4 लाईनी या आपल्या रेषांवरती देऊन घेतलेल्या आहेत. आता ही जी लाईन आहे त्याला आपल्याला अशा शेपमध्ये आपल्याला या साईडने असं कर्व करून या पद्धतीने काढून घ्यायचं आहे.
या पद्धतीने मी चारही बाजूंनी अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आता ह्या ज्या आपल्या लाईनी आहेत त्याही आपल्याला या साईडने अशा जोडायच्या आहेत. चारही लाईनी, दुसरी, तिसरी आणि ही आपली चौथी लाईन आपण इकडे या पद्धतीने जोडली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रांगोळी कशा वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या रांगोळी तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता ही जी आपली अशी डिझाईन बनलेली आहे तर या आपला जो हा शेप तयार झाला आहे याच्यावरती आपण ते फ्लावर काढणार आहोत. असा डॉट द्यायचा, त्याच्याचवरती आपल्याला या पद्धतीने असं फ्लावर काढायचं आहे. तुम्हाला जर वेगळ्या शेपचं फ्लावर काढायचं असेल तर तेही तुम्ही इथे काढू शकता.
अशी लाईन काढून आपल्याला त्याच्यावरती डॉट द्यायचे आहेत. त्यामध्ये आपण डॉट देऊया. त्याच्यामध्ये आपण येलो कलर दिलाय मी. आता या फुलांच्या जो आपण डॉट काढला होता त्यामध्ये मी पिवळा कलर देते. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचा जो कलर आहे, जो तुमच्याकडे अवेलेबल आहे तो कलर तुम्ही त्यामध्ये देऊ शकता. हे जे फ्लॉवर आहे याच्यामध्ये मी पिंक कलर देते. हे जे दोन फ्लॉवर आहेत त्याच्यामध्ये येलो कलर देते. तुम्हाला एकच कलरचे ठेवायचे असले तर तुम्ही एकही कलरचे त्यामध्ये कुठला एक कलर तुम्ही त्यामध्ये देऊ शकता. ही आहे आपली दुसरी रांगोळी. मैत्रिणींनो, रांगोळी तुम्हाला कशी वाटते ते मला प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आपली तिसरी रांगोळी परत आपण 3 ते 3 ठिपके काढून घेतले.
त्या पद्धतीने आपल्याला हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने हा जो पॉईंट आहे हा मी इथे जोडला आहे. या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता हा जो आपला मधला पॉईंट आहे या रेषेचा, त्याच्यावरती आपण या पद्धतीने पाकळी बनवली. इथे मी कमळ फूल बनवत आहे. या पद्धतीने आपण या तिन्ही बाजूने फूल काढून घेऊ. या पद्धतीने चारही बाजूने मी कमळ फुले काढून घेतली आहेत.
यामध्ये असा डॉट देऊन घेऊया. यावरती असं सर्कल मी बनवत आहे इथे. या पद्धतीने मी इथे हे जी आपली मध्ये जागा राहिली होती त्यामध्ये मी अशा प्रकारे सर्कल दिले आणि हे आतमधले जे आपले लाईन आहे त्याच्यावरती असे डॉट दिलेले आहेत. एक मध्ये असं डॉट मी देते, त्याच्या साईडनेच असे छोटे छोटे डॉट मी देते. या तिन्ही रांगोळीमधली तुम्हाला कोणती रांगोळी आवडली मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कशा पद्धतीच्या रांगोळी बघायला आवडतील तेही मला सांगा. आता हे जे आपण बिंदू काढले त्याला आपण असं मागच्या साईडला ओढू, म्हणजे तिथे आपलं छान फूल तयार होईल आणि आपली रांगोळी अजूनच उठावदार दिसेल. आता हे मधले जे 4 फुलं मी काढले आहेत त्याच्यामध्ये मी गुलाबी रंग देते.
मधला जो पॉइंट आहे त्याच्यामध्ये मी पिवळा रंग देत आहे आणि हे साईडचे जे आपण इथे सर्कल काढले होते त्यामध्ये मी पिवळा रंग देत आहे. तुमच्याकडे जो रंग असेल तो तुम्ही यामध्ये भरू शकता. या फुलामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही रंग देऊ शकता. मी यामध्ये व्हाईट कलरनेच थोडं थोडं शेड देते. हलक्या हाताने अशी पांढरी रांगोळी आपण यामध्ये स्प्रेड करू शकतो, तसेही ते छान दिसतं. नाहीतर मग तुम्ही त्यामध्ये पिंक कलरसुद्धा भरू शकता. कमळ फुल आहे, त्या फुलांमध्ये पिंक भरला आहे, त्यामुळे मी बाहेर या व्हाईट फुलांमध्ये, आपल्या कमळ फुलांमध्ये मी व्हाईट रांगोळी स्प्रेड करते पद्धतीने. आणि आता हा जो खालचा भाग राहिला आहे त्याच्यामध्ये मी थोडं थोडं असं पिंक कलर दिला आहे आणि या दोन फुलांमध्ये मी खाली ब्ल्यू कलर देते.